टिकणारी गोष्ट वस्तू खूप दिवसच टिकत असते आणि न टिकणारी अर्ध्यातच नासकी निघते हो. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त अशी बाहेर निघाली आणि जाता जाता अगोदर दर्शन घ्यावं म्हटलं साईबाबाचं. तर जाता वेळेस मस्त असं मंदिरला गेली, दर्शन वगैरे घेतलं आणि बाकीचं माझं जे काही काम होतं ते सुद्धा केलं. आणि आज राजसाठी आणलेला होता मी खूप सारा खाऊ. तर मस्त असं बर्गर खायचं होतं म्हण राजला. इकडे काय खायचं होतं?
बर्गर.
बर्गर खायचं होतं म्हण. मग ते मस्त असं बर्गर वगैरे आणलं आणि दुसऱ्या पण काही गोष्टी होत्या, म्हणजेच माझे काम वगैरे होते ते सुद्धा मी केली. आणि ते काम तोपर्यंतच करण्यात येतात जोपर्यंत राज स्कूलला वगैरे जातो ना, त्या वेळामध्येच मला ते सगळे काम वगैरे आहेत ना ते करून परत वापस घरी यावं लागतं. नाही तर राजचे प्रश्न खूप सारे असतात. मम्मा तू मला सोडून कुठे गेली होती, तू मला काय आणली, तू मला कसं काय सोडून गेली, तू तिकडे काय खाल्लं, तू आणखीन काय काय केलं सांग मम्मा, तू मला सोडून का, म्हणजे इतकं सगळे प्रश्न असतात ना, त्याचं उत्तर माझ्याकडे काहीच नसतं. मग त्यापेक्षा म्हटलं राज घरी येण्याच्या अगोदरच आपण पटकन घरी जाऊयात आणि थोडासा खाऊ त्याच्यासाठी घेऊन जाऊयात, म्हणजे त्याला गेलं हे सांगता पण येईल आणि काहीतरी खाऊ घेऊन मी तुझ्यासाठी आली हे सुद्धा सांगता येईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे मी माझ्या वेळेमध्ये पोहोचून मी सुद्धा हॅप्पी आणि त्यालाही वाटेल की मम्माने आपल्यासाठी काहीतरी आणलं, मग तो सुद्धा हॅप्पी.
मम्मा मला बोलायचे.
बोला.
मम्मा, तू डॉक्टर का गेली होतीस? मला खायला आणलीस
काल गेली होती मी डॉक्टरकडे, पण आज राज मला सतत विचारत होता मम्मा कुठे गेली, तर त्याच प्रश्नाचं उत्तर मला परत रिटर्न त्याला तेच द्यावं लागलं आज सुद्धा.
फॅमिली व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या आणि मम्मीचे व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा नक्की.
नक्की सांगा. आणि मी जे राजसाठी मस्त असा खाऊ घेऊन आली ना ते सुद्धा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा बरं का. आणि तो खाऊ तुम्हाला आवडला असेल तर राजला नक्की कमेंट करा, म्हणजे राज तो खाऊ तुम्हाला नक्की देईल.
बंद कर, बंद कर.
म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला फ्रूटचं सांगत होती हो. आणायला तर आपण फ्रेश आणि चांगलं असे बघून आणत असतो आणि ते जास्त काळ टिकावे म्हणून आपण त्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवत असतो. पण तसं काही नाही आहे ना, फ्रीजमध्ये ठेवलोच म्हणजे जास्त काळ टिकतं आणि बाहेर ठेवलं म्हणजे जास्त काळ टिकतं असं काही नाही आहे. कितीही प्रयत्न केला तरी ते तितका वेळच टिकत असतं, नंतर नासते वस्तू आणि खराबसुद्धा होते बरं का. तसेच काही माझ्या फ्रूटच्या बाबतीमध्ये होतं, दुसऱ्या काही विचार करू नका, दुसरं काही नाही आहे. आणि जर खरंच तुम्ही खूप हुशार असाल तर मग लवकर तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे. तसेच नासका फ्रूट निघाला आणि मग काय टाकला बाजूला, असं यात काही हरकत नाही आहे. तर मस्त असा मखाणा आपण इकडे डीमार्टहून आणलेला होता, त्याची रेसिपी मस्त अशी ट्राय केलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवेलच. पण इथे मला आणि राजला खायची होती दूध केळी, कारण मस्त फ्रेश असं आमच्याकडे दूध होतं आणि केळीसुद्धा मी येत्या वेळेस म्हणजे सगळेच फ्रूट घेऊन आले होते ना, तर ते केळीसुद्धा होती. मग आम्हाला काय इकडे मस्त असा मखाणा असा ट्राय करायचा होता, वेगळं काहीतरी खाऊन बघावं म्हणून. तर राजने आणि मी मस्त असं दोघांनी दूध, केळी आणि मखाणा घेतला. तर आता 1-2 मिनटासाठी आम्ही ते ठेवणार आहोत आणि मग खाणार आहोत. तर खूप मस्त आणि खूप टेस्टी असं लागलं, ते मला खूप आवडलं आणि राजलासुद्धा खूप आवडलं. तसा ते आपल्यासाठी आणि मुलांसाठी पण खूप हेल्पफुल आहे. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. Family, bye bye, take care.